शेतकरी बंधूंनो नमस्कार. letsupp मराठीच्या योजना तुमच्या फायद्याची या विशेष सदराच्या भाग 2 मध्ये आज आपण पाहणार आहोत विहीर अनुदान योजना. या योजनेबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं किंवा या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला काय कागदपत्रे लागतात याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर का विहीर अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. नवीन विहिरीसाठी किती अनुदान मिळतं? तर नवीन विहिरीसाठी 2.5 लाख रुपयांपर्यंत तुम्हाला अनुदान मिळू शकतं. आता या योजनेसाठी काय पात्रता लागते? लाभार्थी अनुसूचित जाती प्रवर्गातील असावा. लाभार्थ्याने जातीचा वैध दाखला सादर करणं बंधनकारक आहे. लाभार्थ्याच्या जमिनीचा 7/12 आणि 8 अ चा उतारा यासाठी लागतो. लाभार्थ्याला उत्पन्न हे 1.5 लाख रुपयाच्या आतमध्ये असावं. त्याचबरोबर लाभार्थ्याला उत्पन्नाचा दाखला देखील याबरोबर जोडावा लागतो. तसेच 6 हेक्टरपर्यंत लाभार्थ्याच्या नावावरती जमीन असावी. त्यापेक्षा जास्त असेल तर या अनुदानाचा फायदा तुम्हाला मिळत नाही. या योजनेसाठी अजून काय आवश्यक कागदपत्रे लागतात? तर अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र, जमिनीचा 7/12 आणि 8 चा उतारा, 1.5 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असणारा उत्पन्नाचा दाखला, 100 किंवा 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लाभार्थ्यांचे प्रतिज्ञापत्र, त्याचबरोबर तलाट्याकडील सामायिक एकूण क्षेत्राचा तुम्हाला दाखला आणावा लागतो. तसेच विहीर तुमच्याकडं पहिली विहीर आहे किंवा नाही याबाबतचं प्रमाणपत्र देखील लागतं. आता प्रस्तावित विहिरी पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या विहिरीपासून 500 फुटापेक्षा जास्त अंतरावर असल्याचा दाखला देखील तुम्हाला यामध्ये जोडावा लागतो. तसेच कृषी अधिकारी यांचं क्षेत्रीय पाहणी आणि शिफारस पत्र देखील लागतं. त्याचबरोबर गट विकास अधिकारी यांचं देखील शिफारस पत्र यासाठी तुम्हाला लागतं. तसेच विहिरीच्या जागेचा फोटो देखील हा फॉर्म भरताना तुम्हाला जोडावा लागतो. आता तुम्ही म्हणत असाल यासाठी तुम्ही अर्ज कसा करा? तर यासाठी एका विशिष्ट काळात ऑनलाईन फॉर्म सुटत असतात आणि हा ऑनलाईन फॉर्म सुटल्यानंतर तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. तर हा ऑनलाईन फॉर्म कसा भरावा लागतो ते आपण पाहूयात. सगळ्यात अगोदर तुमच्या कॉम्प्युटरच्या ब्राउझरमध्ये टाईप करा महाDBT Farmer log in. त्यानंतर जसे की तुम्ही हा कीवर्ड टाईप कराल त्यावेळी तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आपले सरकार महाDBT हे पोर्टल ओपन होईल. त्यावर युजरनेम व पासवर्ड टाकून लॉग इन करा. त्यानंतर यशस्वीपणे लॉग इन केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर एक डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी अर्ज करा असे एक लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा.
या ठिकाणी विविध योजनाचे पर्याय तुम्हाला दिसतील. त्यापैकी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या पर्यायासमोरील बाबी निवडा व त्या बटनावर क्लिक करा. जसेही तुम्ही या बटनावर क्लिक कराल त्यावेळी एक सूचना तुम्हाला दिसेल, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना या घटकांतर्गत विविध बाबींना अर्थसहाय्य देण्यात येत आहे. यापैकी आपल्या पसंतीची प्रत्येक बाब स्वतंत्रपणे निवडावी व त्याच्याशी संबंधित तपशील नमूद करावा आणि शेवटी आपण निवडलेल्या सर्व बाबींचा अर्जात समावेश करावा. ही सूचना वाचून झाल्यावर ओके या बटनावर क्लिक करा. अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना असा एक फॉर्म तुमच्या स्क्रीनवर दिसेल. या ठिकाणी खालील दिलेली माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला त्यानंतर काही पेमेंटसुद्धा तिथे पे करावे लागणार आहे. ते पेमेंट तुम्ही पे केल्याच्या नंतर हा तुमचा पूर्णपणे फॉर्म भरून होईल. म्हणजेच तुमचा फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरून दिलेला असेल.